एकमेकांवाचून करमेना भाग अकरा. अक्षत रात्री उशिरा सर्वांसोबत दिल्लीला पोहोचला. त्यांच्याकडे गाडी होती, त्यामुळे घरी पोहोचण्यात काही अडचण नव्हती. अक्षतने रस्त्याच्या कडेला गाडी पार्क केली आणि सर्वजण बाहेर पडले. काव्या झोपली होती म्हणून तनूने तिला आपल्या कुशीत घेतले होते आणि सर्वजण घरात आले. अक्षत आणि जीजू हॉलमध्ये बसले होते. खूप थकलेले होते. तनूने काव्याला खोलीत झोपवले आणि परत आली. तिने दुसऱ्या खोलीत अक्षतसाठी बेड बनवला आणि त्याला झोपायला सांगितले. अक्षत गेल्यानंतरही जीजू हॉलमधील सोफ्यावर बसून राहिले. तनूने हे पाहिले तेव्हा ती त्यांच्याकडे आली आणि म्हणाली, सोमित, कृपया जाऊन झोपा. अक्षतला कळेल. सोमितजी विचारात गढून गेले आणि म्हणाले, एक ना एक दिवस सोमित, त्याला सगळं कळेलच. आपण सकाळी याबद्दल बोलू. आता जा आणि झोपा. खूप रात्र झाली आहे, तनू म्हणाली आणि सोमित उठून खोलीकडे निघाले. कामाच्या काही समस्येमुळे सोमित जीजूची नोकरी गेली होती. घर गहाण होते आणि काही गृहकर्जाचे हप्ते अजूनही बाकी होते. सर्व त्रास असूनही सोमितजी अजूनही आनंदी आणि हसत असल्याचे भासवत होते. त्यांनी अक्षतला सांगितले नाही, कारण त्याचे नुकतेच लग्न झाले होते आणि तो त्याला कोणत्याही अडचणीत टाकू इच्छित नव्हता. त्याने विजयजीशी याबद्दल बोलले नाही. त्या रात्री उशिरा सोमितजी झोपायला गेले. अक्षत सकाळी उठला. सोमितजीला पाहून अक्षत खाली बसला आणि म्हणाला, जीजू, आज ऑफिसला जाणार नाहीस का? हो हो, मला काही काम आहे म्हणून मी लेट जाणार, जीजू अक्षतच्या नजरेतून सुटत म्हणाले. ठीक आहे दी, नाश्ता आण, अक्षत तनूकडे बघत म्हणाला. हो, मी लगेच आणते, तनू म्हणाली. स्वयंपाकघरात गेली आणि अक्षत सोमितजीसाठी नाश्ता आणला. अक्षतने नाश्ता केला आणि नंतर त्याची गाडी घेऊन निघून गेला. अक्षतने कोर्टात येऊन त्याची मुंबईला बदली करण्यास म्हटले. न्यायालयाने त्याला दोन आठवड्यांची मुदत दिली. त्या दुपारी अक्षत कोर्ट हाऊसमधून बाहेर पडताच तो त्या कॅफेजवळून गेला जिथे तो एकेकाळी काम करत होता. त्याने गाडी थांबवली आणि आत गेला. दोन वर्षात बरेच काही बदलले होते. चेतन रिसेप्शनवर बसला होता. त्याला पाहून अक्षत म्हणाला, साखर न घालता एक कॉफी. चेतन काही कामात व्यस्त होता तेव्हा त्याला अक्षतचा आवाज ऐकू आला. त्याने पुढे पाहिले. चेतनने अक्षतला पाहताच ओळखले आणि म्हणाला, अरे वकील साहेब, मी जवळून जात होतो, विचार केला की तुम्हाला भेटायला जावे. कसे आहात सर? अक्षत हसत म्हणाला. मी ठीक आहे. मला सांग, तू त्या मुलीला नंतर भेटलास की नाही? इथून गेल्यानंतर तू मला एकदाही फोन केला नाहीस, चेतन म्हणाला.
मी तुम्हाला कॉफी पिऊन सांगतो, अक्षत म्हणाला. चेतनने मुलाला दोन कप कॉफी देण्यास सांगितले आणि मग परत येऊन अक्षतसोबत बसला आणि बोलू लागला. अक्षतने दिल्ली सोडल्यापासून काय घडले ते सांगितले. अक्षतला त्याची मीरा मिळाली हे जाणून चेतन खूप आनंदी झाला. दोघांनीही कॉफी घेतली. तिथे थोडा वेळ बसल्यानंतर अक्षत निघून गेला. अक्षत त्याच्या गाडीजवळ आला आणि तो दार उघडणार इतक्यात एक एक फाटक्या कपड्यातला लहान मुलगा आला आणि म्हणाला, मी सकाळपासून काहीही खाल्ले नाहीये भाऊ, कृपया मला काहीतरी खायला द्या. अक्षतला त्या मुलाची दया आली. तो त्याला चेतनच्या कॅफेमध्ये परत घेऊन गेला. त्याला बसण्याचा इशारा केला आणि रिसेप्शनवर गेला. तिथून त्याने मुलासाठी एक ग्लास दूध आणि एक सँडविच विकत घेतला. नंतर ट्रे टेबलावर नेली. जेव्हा मुलाला जेवण दिले, त्याच्या चेहऱ्यावर एक सुंदर हास्य आले. अक्षतने त्याला जेवायला सांगितले आणि पैसे देऊन तो तिथून निघून गेला. मीरासोबत राहताना अक्षतमध्ये सर्व गुण आले. गाडी घेऊन अक्षत घरी निघून गेला. संध्याकाळचे पाच वाजले होते. अक्षत घरी पोहोचताच त्याला घराबाहेर एक गाडी उभी असलेली दिसली. अक्षत आत आला. ते पाहून काव्या धावत आली आणि अक्षतला मिठी मारून म्हणाली, मामा, हे सर्व लोक पहा. भीतीमुळे उरलेले सर्व शब्द काव्याच्या तोंडात अडकले. अक्षतने काव्याला बाजूला ढकलले आणि एक माणूस पुढे आला जो जीजूला धमकावत होता. अक्षतने त्याच्या खांद्यावर हात ठेवताच तो माणूस रागाने वळला आणि अक्षतला ढकलत म्हणाला, तू कोण आहेस? ही आमची वैयक्तिक बाब आहे, हस्तक्षेप करू नकोस, समजले? जीजू, हे लोक कोण आहेत आणि ते घरात असे कसे घुसले? अक्षतने सोमितजीला विचारले. अरे, तुला समजत नाहीये, इथून निघून जा. त्या माणसाने अक्षतच्या खांद्यावर हात ठेवताच अक्षतने रागाने त्याच्या गालावर एक मुक्का मारला. एकाच फटक्यात तो माणूस उडी मारून खाली पडला. दीदी, काव्याला आत घेऊन जा, अक्षत रागाने म्हणाला त्याच्या शर्टच्या बाही दुमडत. तनू काव्याला घेऊन निघून गेली. अक्षत अजूनही त्याच्या बाही दुमडत असतानाच दुसऱ्या मुलाने त्याला मारण्यासाठी हात पुढे केला. अक्षतनेही त्याला मारायला सुरुवात केली. मग एक एक करून अक्षतने त्यांना मारायला सुरुवात केली. अरे, तू कोण आहेस आणि तू आम्हा सर्वांना का मारत आहेस? मारणाऱ्यांपैकी एकाने म्हटले. पण अक्षतने काहीच उत्तर दिले नाही आणि त्याऐवजी त्याने सर्वांना मारहाण केली आणि घराबाहेर हाकलून दिले. ते सर्वजण जीव वाचवण्यासाठी पळून गेले. अक्षत दारासमोर येऊन उभा राहिला. तो सरळ बसला. त्याच्या डोळ्यात राग स्पष्ट दिसत होता. सोमित जीजू बाहेर येताच त्यांनीच अक्षतच्या खांद्यावर हात ठेवला. अक्षतने खांदे उडवले आणि म्हणाला, हे लोक कोण होते? आशू, माझ्या ऑफिसमधील लोक, सोमित म्हणाले. तेव्हा अक्षत रागाने उठला आणि त्याच्या जीजूचा हात धरला आणि त्यांना आत घेऊन गेला. तनू आणि काव्या देखील आत होते. अक्षतने जीजूचा हात सोडला आणि रागाने म्हणाला, ते ऑफिसमधले लोक नाहीत आणि हे प्रकरण ऑफिसशी संबंधित नाही, ते वैयक्तिक आहे जीजू. सुमित काहीच बोलले नाही. तेव्हा अक्षतने त्यांच्याकडे पाहिले आणि म्हणाला, मी आज तुमच्या ऑफिसमध्ये गेलो होतो. तुम्ही तिथे नव्हताच. निदान तुम्ही मला सांगू शकला असतात की काय प्रकरण आहे. अक्षतचे म्हणणे ऐकल्यानंतर जीजू म्हणाले, दिल्लीत एक मोठा कंत्राटदार आहे. तो त्याच्या एका इमारतीसाठी कागदपत्रे घेऊन माझ्या ऑफिसमध्ये आला होता. माझ्या सर्व सहकाऱ्यांनी त्यावर सही केली, पण मी ती सही केली नाही, कारण ती बेकायदेशीर होती. त्या फाईलमुळे मला धमकावले जात आहे. त्यांनी माझ्या ऑफिसवर ऑफिसची कागदपत्रे खोटी असल्याचा आरोप केला आहे आणि मला कामावरून काढून टाकले आहे. आलेले लोक कंत्राटदाराचे लोक आहेत. ते घर रिकामे करण्यासाठी आले आहेत. माझ्याकडे त्या कागदपत्रांवर सही करण्याशिवाय पर्याय नाही. तुम्ही मला हे सगळं आता सांगत आहेस? तुम्ही खरंच मला एवढा अनोळखी समजलास का? गेल्या एक महिन्यापासून तुम्ही हे सगळं टेन्शन सहन करत आहेस आणि मला एकदाही सांगण्याची गरज वाटली नाहीस? अक्षत खिन्नपणे म्हणाला. जीजू त्याच्या जवळ आले आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, इतक्या अडचणीनंतरही तू आणि मीरा एकत्र आलात. मला तुझ्या आयुष्यात आणखी त्रास नको होता. तुम्ही त्या कंत्राटदाराबद्दल तक्रार का केली नाहीस? अक्षत म्हणाला. सर्व पोलीस त्याच्या ताब्यात आहेत आशू. मी सर्व काही करून पाहिले, पण त्यांनी सर्वांनी मला हार मानण्यास सांगितले, सुमित म्हणाले. अक्षत येऊन सोफ्यावर बसला. त्याच्या मनात एकाच वेळी शेकडो गोष्टी येत होत्या. थोड्या वेळाने काव्या अक्षतकडे आली आणि डोळ्यात पाणी आणत म्हणाली, मामा, हे लोक आपल्याला घराबाहेर काढतील. हे ऐकताच अक्षतने काव्याला जवळ बोलावले आणि तिला मिठी मारली आणि म्हणाला, घाबरू नकोस काव्या, मी इथे आहे. मी सगळं ठीक करेन. काव्या अक्षतच्या मांडीवर लटकून बसली. त्या रात्री कोणीही जेवले नाही. अक्षतने काव्याला थोडेसे खायला दिले आणि तिला त्याच्या शेजारी झोपवले. काव्याच्या डोक्याला हात लावत अक्षत विचारात गढून गेला. रात्री उशिरा मीराच्या फोनने अक्षतची झोप उडाली. तुटलेल्या अक्षतने फोन उचलला आणि म्हणाला, हो मीरा बोल. मी तुम्हाला त्रास दिला का? मीराने विचारले. नाही, मी जागा होतो, अक्षत म्हणाला. कसे आहात? सकाळपासून तुम्ही फोन किंवा मेसेज केलेला नाही. तिथे सगळं ठीक आहे ना? मीराने काळजीने विचारले. हो मीरा, सगळं ठीक आहे. मी कामात थोडा व्यस्त होतो म्हणून तुला फोन करू शकलो नाही, अक्षतने मीराला खोटे बोलले. मला माहिती होतं की तुम्ही तिथे पोचल्यानंतर थोडे व्यस्त असाल, मीरा म्हणाली. असं नाहीये मीरा, मला थोडं काम होतं. मी लवकरच परत येईन, अक्षत म्हणाला. मी तुमच्याकडे तक्रार करत नाही आहे अक्षतजी. बरं सांगा, जेवला का? मीराने विचारले. हो, तू? अक्षतने विचारले. मी जेवले. तुम्ही थोडासा काळजीत दिसताय, अक्षतच्या बोलण्यावरून मीराला जाणवले. नाही, मी ठीक आहे. मी थोडा थकलो आहे. मीरा, मी सकाळी तुझ्याशी बोलेन, प्लीज, अक्षत म्हणाला.
हो, तुम्ही झोपायला जा. Good night, Mira म्हणाली आणि फोन ठेवला. अक्षतला अनिच्छेने मीराला खोटे बोलावे लागले. तिला काळजी द्यायची नव्हती. अक्षतने काही फोन केले आणि काही तपशील विचारले. त्या रात्री उशिरा अक्षत झोपी गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी अक्षत उठला आणि सकाळी लवकर गाडी चालवत निघून गेला. तो काय करत आहे हे कोणालाही माहिती नव्हते आणि तो कोणालाही सांगू इच्छित नव्हता. एका आठवड्यात त्याच्या चांगल्या संपर्कामुळे अक्षतने कंत्राटदार आणि घोटाळ्यात सहभागी असलेल्या सर्वांचा पर्दाफाश केला. अक्षतने कंत्राटदाराविरुद्ध एक फाईल तयार केली आणि ती आयुक्तांकडे सादर केली. चार दिवसात कंत्राटदाराला रिमांड करण्यात आले आणि त्याच्याविरुद्ध एक मोठा खटला दाखल करण्यात आला. अक्षतची मुंबईला बदली होण्याची सर्व तयारी सुरू होती. अक्षतने सुमितजीचे गहाण ठेवलेले घरही सुरक्षित केले. पण या सगळ्यात सुमितजीची नोकरी गेली, काव्याची शाळा सुटली आणि तनू नैराश्यात गेली. हे सर्व फक्त अक्षतच सांभाळू शकत होता आणि तोच त्याची काळजी घेत होता. मुंबईला जाण्याच्या आदल्या दिवशी अक्षतने तनूला त्याचे, काव्याचे आणि सुमितजीचे आवश्यक सामान पॅक करायला सांगितले. त्याच्या मनात काय चालले हे फक्त अक्षतलाच माहिती होते. जेव्हा जीजूने हे पाहिले तेव्हा त्याने विचारले, तनू, तू पॅक का करत आहेस? तुम्ही सगळे माझ्यासोबत मुंबईला जात आहात. आजपासून तिथेच राहणार आहात. अक्षत त्याच्या फोनकडे पाहत म्हणाला. तू आशू काय बोलत आहेस? आम्ही तिथे कसे राहू शकतो? आणि तनू, तू सामान पॅक करणे थांबव, सुमितजीने तनूला थांबवत म्हटले. अक्षतने सुमितजीचा हात धरला आणि त्यांना स्वतःकडे ओढले आणि म्हणाला, तुम्ही सर्वजण मुंबईला जाणार आहात. हा माझा निर्णय आहे, दीचा नाही. मी तुम्हाला इथे एकटे सोडू शकत नाही. दीची अवस्था बघा. काव्या अजूनही लहान आहे आणि तुम्ही कोणालाही काहीही सांगत नाहीस, पण तुमच्या चेहऱ्यावर हे स्पष्ट दिसतंय. जीजू, जेव्हा मला तुमची गरज होती तेव्हा क्षणभरही विचार न करता तुम्ही तुमचे घर गहाण ठेवले आणि माझे कॉलेजचे शुल्क भरले. मला तुमच्या घरात ठेवले, माझ्या सर्व गरजा पूर्ण केल्या आणि आज जेव्हा तुम्हाला माझी गरज आहे तेव्हा तुम्हाला मी एकटे सोडावे असे वाटते? अजिबात नाही जीजू. तुम्ही सर्वजण माझ्यासोबत याल. ते घरही तुमचे आहे. तिथे तुम्हाला कोणीही काही बोलणार नाही. तू मूर्खपणा करू नकोस आशू. मी तनूला तिथे घेऊन जाऊ शकत नाही, सुमितजी काळजीने म्हणाले. तुम्ही वेडे झाला आहात जीजू. तुम्हाला तनू दिला असं उदास राहणे पाहायचं आहे? काव्या असंच घरी राहणे पाहायचं आहे? तुम्ही माझ्यापेक्षा जास्त हुशार आहेस जीजू. मग तुम्ही मला का समजून घेत नाहीस? अक्षय चिडून म्हणाला. मी इथेच राहून दुसरी नोकरी शोधेन आशू, सुमित म्हणाले. जर नोकरीबद्दल असतं तर मी तुम्हाला कधीच काही म्हटलं नसतं. जीजू, हे तुमच्या सुरक्षिततेबद्दल आहे. ज्यांच्या विरुद्ध मी केस दाखल केली आहे त्यांनी तुम्हाला आणि दी काव्याला इजा पोहोचवावी असे मला वाटत नाही. म्हणून कृपया माझे ऐका आणि इथून निघून चला, अक्षत म्हणाला.
तर तुला वाटतंय की मी माझा चेहरा लपवून इथून असं पळून जावं? सुमित रागाने म्हणाले. नाही जीजू, मला फक्त तुम्हा सर्वांना आनंदी पाहायचं आहे. मला तुम्हाला असे गुदमरणारे जीवन जगताना पाहायचे नाही. मुंबईला या, तुम्ही माझ्यासोबत ही माझ्या ऑफिसमध्ये काम करू शकता. तनू आणि काव्याला तिथे घर मिळेल. पप्पा, आई, मीरा सर्वजण तिथे आहेत. जीजू, समजून घेण्याचा प्रयत्न करा. अक्षत म्हणाला. आपण तिथे जाणार नाही आशू, सुमित कठोरपणे म्हणाले. मग समजा आजपासून तुमचा साळा मेला. अक्षतने हे बोलताच सुमितने त्याला ओढले आणि त्याला चापट मारली आणि म्हणाले, असं काही बोललास तर सावध राहा. अक्षतच्या डोळ्यात अश्रू आले. पहिल्यांदा जीजूने त्याच्यावर हात उचलला होता, पण हे दुःखाचे अश्रू नव्हते. अक्षतच्या डोळ्यात अश्रू पाहून सुमितजी पुढे गेले आणि त्याला मिठी मारली आणि म्हणाले, मला माफ कर आशू, मी तुझ्यावर हात उचलला. यार, मला समजत नाहीये मी काय करावं. मला वाईट वाटत नाहीये जीजू. तुम्ही मला एकदा नाही तर शंभर वेळा चापट मारू शकता, फक्त माझं एकदा माझं ऐका. अक्षत म्हणाला. पप्पा, पप्पा, तुम्ही का रडत आहात? तुम्ही मामांना का मारले? सुमितजीच्या पायाला चिकटून काव्या ओरडली. सुमित गुडघे टेकून म्हणाले, गप्प बस बेटा, पप्पा रडत नाहीये. तुझे वडील खूप ताकदवान आहेत ना? हं हं रडू नका पप्पा, काव्या तिच्या छोट्या हातांनी सुमितजीचे अश्रू पुसत म्हणाली. हे ऐकून सुमितजीचे हृदय विरघळले आणि त्यांनीच काव्याला मिठी मारली. त्यांनी समोर उभ्या असलेल्या तनूला त्यांच्या जवळ येण्यास सांगितले आणि तिला मिठी मारली. हे पाहून अक्षत हसला. सुमितजीने त्याला पाहिले तेव्हा त्याने त्यालाही बोलावले. सुमितजीच्या आयुष्यातील दुःखाचा हा काळ असा होता जेव्हा अक्षत त्यांच्यासोबत होता. मग तुम्हाला काय वाटतं, अक्षतने घेतलेला हा निर्णय योग्य आहे का? ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही कथा भरपूर इंटरेस्टिंग होणार आहे पुढे, तर पाहायला विसरू नका. आणि आपलं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.